काही घटना माझ्या स्मृतिकोशातून अगदी ताज्या झाल्या. काय सांगितलं? डॉक्टर अंजली शिसले. माझं बालपण म्हणजे अव्वा आप्पांच्या, म्हणजे माझ्या आई वडिलांच्या आई वडील, माझ्या आईचे आई वडील यांच्या प्रेमळ आणि वत्सल छायेत आणि मातेच्या आणि ममतेच्या वर्षामध्ये त्यांचं माझं बालपण गेलं. इतरांसाठी कडक आणि दरारा असलेले आप्पा आणि कडक आणि स्वाभिमानी स्वभावाची माझी आजी माझ्यासाठी म्हणून दुधावरची सायच होती. माझ्या शाळे प्रगती पुस्तकावरती सही करताना आप्पा नेहमी म्हणायचे, तूच नेहमी कसा पहिला नंबर घेतेस ग, असं कौतुकाने म्हणणाऱ्या आप्पांची मी अभिमान आणि गौरव होते आणि आजीची मात्र जणू तिच्या पोटी जन्मलेली राजकन्याच. मात्र असं म्हणतात की दैव जाणिले कुणी. माझ्या आप्पा, आजी म्हणजे अव्वा आणि माझा भाऊ यांनीही कितीही समजावून सांगितले तरीसुद्धा त्या काळी मी प्रेमविवाह केला आणि जणू या सहृदय लोकांना मी यातना दिल्या, त्यांना मी खूप दुखावले. परंतु एखाद्या व्यक्तीस दिलेले वचन हे पाळलं पाहिजे हा माझ्यावरती संस्कार असल्यामुळे मी माझ्या निश्चयावर ठाम राहिले आणि मला लक्षात आलं की मी खूप या माझ्या प्रेमळ व्यक्तींना मी दुःख दिलेलं आहे. परंतु त्यावेळीस या व्यक्तींच्या अभिमानास मी तडा दिला, त्यांना मी खूप दुखावले. परंतु त्या ठिकाणी आता काही पर्याय नव्हता. आणि पुढे माझा या ठिकाणी माझा संसार सुरू झाला. माझा संसार वेळेवरती 3 मुले झाली, परंतु प्रियजनांचा माझ्यावरती खूप या ठिकाणी मला नेहमी विरह जाणवत होता. परंतु 5 वर्षानंतर पुनश्च मला माझ्या अव्वाची आणि माझ्या आईची या ठिकाणी मला वात्सल्याचं पुन्हा मला झरा मिळाला. त्यानंतर 1998 2 डिसेंबर या दिवशी माझ्या आयुष्यात खूप मोठं संकट कोसळलं, जणू आकाशच फाटलं असं म्हणतात. कारण तेव्हा मला कळालं की आकाश फाटणं म्हणजे काय असतं. आणि त्यावेळेस माझ्या सासूबाईने मला पुढाकार घेऊन मला पुनश्च शिक्षणाची संधी दिली आणि मला डी.एडला प्रवेश मिळाला. हो, स्वामींच्या कृपेनंच मला डी.एडला प्रवेश मिळाला. माझ्या D.Ed, BA, त्यानंतर MA, त्या अशा माझ्या B.Edच्या शिक्षणाच्या वाटचालीमध्येच माझ्या मोठ्या प्राजक्ताचे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, छोट्या मुलाचे सिव्हिल इंजिनिअरिंग आणि मधल्या नम्रताचे हे MBA हा शिक्षण प्रवाह त्यांचाही सुरू होता. माझ्या B.Ed परीक्षेच्या शेवटच्या दिवशी मात्र प्राजक्ताने मला असं धक्कादायक एक गोष्ट सांगितली की मम्मी, मला अनुपबरोबर लग्न करायचं आहे. अनुप हा चांगल्या घरातला एक सुसंस्कारी गुजराती कुटुंबातील मुलगा होता हे मला माहिती होतंच. आणि तिने हेही सांगितलं की मम्मी, मी तुझ्या शब्दाबाहेर नाही आहे.
माझ्या प्रेमामुळे माझ्या आयुष्यात झालेली होरपळ मला माझ्या मुलीच्या आयुष्यात मला होऊ द्यायची नव्हती, म्हणून मी सुरुवातीस तिला नकार दिला. परंतु तिने वारंवार मला केलेली विनवणी आणि तिने हेही सांगितलं की मला अनुपच्या घरातील सगळ्या लोकांची छान परिचय आहे आणि बघ पुढे सगळं चांगलं होईलच, हे तिने सांगितल्यामुळे मी पुन्हा विचार करू लागले. पण भीती होती की माझे वडील, आप्पा, माझे आजोबा आणि आजोबा तेव्हा नव्हतेच, पण माझे वडील, आप्पाजी आणि भाऊ अण्णा यांचा काही विरोध पुन्हा होईल का? माझ्या सजातीय विवाहाला त्यांनी एवढा विरोध केला तर या आंतरजातीय विवाहाला ते मान्यता देतील का? ते स्वीकारतील का? ते पुन्हा माझ्यावर रागावतील का? पुन्हा आमचे नाते तुटतील का? अशा अनेक शंकांनी मला ग्रासलं. पण मी त्यावेळेस एका दिवशी शांतपणे बसून विचार असा केला की जेव्हा प्रेमविवाह होतो मुलीचा, तर मुलीच्या प्रेमविवाहास विरोध करणाऱ्या तिच्या माहेरच्या कुटुंबांमध्ये सर्वात जास्त त्रास होतो हा तिच्या आईला आणि त्या मुलीलाच. कारण आईला आपल्या मुलीची चिंता आणि विरह सहन होत नसतो, परंतु ती आपलं दुःख कोणासमोर मांडू शकत नसते. आणि मुलीला इकडे दुःख असं होतं कारण ती कधी आईपासून दुरावली नसते, परंतु एकदम धागा तुटावा तशी ती आईपासून वेगळी होते, परंतु ती आपलं दुःख कोणासमोर बोलणार? मी ठरवलं की मी आज माझ्या इतिहासाची पुनरावृत्ती होऊ देणार नाही आणि मी माझ्या प्राचू बेटाला तिला तिच्या आयुष्यामध्ये मी दुःख होऊ देणार नाही आणि मी तिला आनंद मिळवून देणार. मी माझ्या निश्चयाप्रमाणे माझ्या भावाला माझा निर्णय कळवला आणि त्यानेही सांगितलं की ठीक आहे, सगळं जर छान असेल तर आपण त्यांच्या विवाहाला परवानगी देऊया. आणि जेव्हा त्यांचा विवाह संपन्न झाला त्यावेळेस माझे वडील, माझे सगळे नातेवाईक आले. सगळ्यांनी त्यांच्या विवाहामध्ये खूप आनंद व्यक्त केला, खूप खूप त्यांनी सगळ्यांनी खूप मजा घेतली. आणि त्यावेळेस माझ्या मामीने माझ्या कानात हळूच हळूच सांगितलं की पोरी बघ, तू तुझ्या विवाहामुळे आलेला जो दुरावा होता, अपमान होता, सारं धुवून काढलंस, तू जिंकलीस आणि तू स्वतःची मान उंचावलीस आणि तू पुन्हा तुझ्या शाळेत सारखं तू आता सुद्धा पहिला नंबर पटकावलंस आणि तू हे खूप छान केलंस. हे जेव्हा सांगितलं तिनं तेव्हा माझ्या डोळ्यात येणारे आनंद अश्रू पाहायला मात्र माझी आजी, आव्वा आणि माझी मम्मी मात्र या ठिकाणी नव्हते. हे माझ्यासाठी खूप मोठी, माझ्या आयुष्यातली खूप मोठी हानी होती. म्हणजे प्रेमविवाह करण्यासाठी मुलींना तिच्या माहेरच्याकडनं परवानगी जर दिली तर त्यांचा प्रेमविवाह हा संपन्न होतो. कारण मुलीला शेवटी आपल्या माहेरी, आपल्या आईकडे ओढ असतेच आणि ती असायला हवी.
धन्यवाद.